आपण या प्रशिक्षणाच्या समारोप प्रसंगी व्यासपीठावर असणारे सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व आपण प्रशिक्ष प्रशिक्षणार्थी बंधू भगिनींनो, या पाच दिवसांच्या प्रशिक्षणानंतर आज आपल्या प्रशिक्षणाचा समारोप होतोय. या प्रशिक्षणासाठी आपल्याला अतिशय अभ्यासू असे तीन मार्गदर्शक लागले. या मार्गदर्शकांमध्ये आदरणीय अमोल भंडारी सर, आदरणीय गिरीश सर, आदरणीय सचिन तांबे सर, तसेच त्यांच्या समवेत असणारे आदरणीय तेली सर. या सर्वांनीच पहिल्या दिवसापासून आजच्या या शेवटच्या दिवसापर्यंत हे प्रशिक्षण म्हणजे व्यवस्थापन असलं तरी ज्या शब्दाची सुरुवात आपण पहिल्याच दिवशी ऐकलं असं आव्हान हा शब्द आणि आव्हान पुस्तिका आपल्यासमोर आली आणि ह्या आव्हान पुस्तिकेतील पहिल्या दिवसापासून अनेक प्रकारची म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे जे आपल्या शिक्षकांना या अध्ययन प्रक्रियेचं व्यवस्थापन करत असताना कोणत्या आव्हानांना सम सामोरं जावं लागतं आणि पुढे जावं लागणार आहे अशा प्र प्रकारचे मुद्दे आपल्यासमोर ठेवून आपण या अध्ययन अध्यापन प्रक्रियेमध्ये आपल्याला भेडसावणारे जे आव्हान आहेत ही आव्हानं स्वतःच शोधायची, त्याच्यावरती म्हणजे आत्ता आपल्याला पुस्तिका उपलब्ध झाली त्याच्यामध्ये ही आव्हानं लिखित स्वरूपात असली तरी ही ही आव्हानं किंवा या आव्हानांना आपण कसं सामोरं जाणार आहोत याचे देखील चर्चासत्रातून चर्चा करून ती आव कशा पद्धतीने आपण ही आव्हानं पुढे पेलणार आहोत याचेही उत्तरं या प्रशिक्षणातून घेण्याचा प्रयत्न प्रशासनाने केलेला आहे.
त्यांना एक घ्या. जाधव जाधव सरांसाठी.
नवीन शैक्षणिक धोरणानुसार वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आपल्यासमोर येत आहेत. या येत असताना शिक्षकांनी या सगळ्या पुढील अध्ययन प्रक्रियेसाठी कशा पद्धतीनं सामोरं गेलं पाहिजे याचं चिंतन करणारं हे प्रशिक्षण होतं. तसं बघितलं तर अनेक गोष्टी करा केल्या पाहिजेत आणि आपलं कर्तव्य हे प्रशासन आपल्याला वेळोवेळी दाखवून देण्याचा प्रयत्न करत असतं, पण यांच्याही पेक्षा आमचे जे शिक्षक आहेत त्याच्याही पुढे जाऊन सगळ्या पद्धतीचं व्यवस्थापन आपण आपल्या पातळीवरती, शाळा पातळीवरती अतिशय उत्तम प्रकारे आमचे शिक्षक करत आहेत. कारण आम्हाला नुस फक्त जरी हे शाळे शालेय कामकाज करायचं असलं, आमचं शिक्षणाचं जे काही कर्तव्य असतं हे शिक्षकांचं कर्तव्य वेळोवेळी आठवण करून देणारं जरी असलं तरी देखील हे करत असताना ज्याचा उल्लेख अनेकदा होतो अशैक्षणिक कामांच्या बाबतीत, आत्ताच आपल्याला कायद्याविषयीचं अनेक काही जे कायदे आहेत त्याचंही ज्ञान आपल्याला मिळालं. मग याच्यात कायद्यामध्ये देखील तरतूद असताना अशैक्षणिक कामांचा बोजवारा आणि जे शिक्षक वारंवार अनेकदा सांगत असतात आणि त्यामुळे होणारा मुलांकडे होणारा दुर्लक्ष, दिवाळीपासून आजपर्यंतचा आपला कालावधी बघितला तर ही सगळी बाकीची खूप कामं करत असताना म्हणजे प्रशासनाच्या दृष्टीने ती जमेची बाजू होऊन जाते आणि त्या गोष्टींची पूर्तता कर करत असताना शिक्षक मात्र मनातून समाधानी नाही आहे.
वेगवेगळ्या प्रकारची येणारी सर्वेक्षन्स असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारची ही ऑनलाईन माहिती असेल, आजच म्हणजे आत्ता ह्या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये आपण चांगल्या पद्धतीने हे प्रशिक्षण घेऊन कशा पद्धतीने वेगवेगळ्या ह्या पुस्तिकांचा अभ्यास केला तर ह्या आव्हानांना सामोरं जाणार याच्यावरती चिंतन करणार होतो. पण ही आव्हानं बाजूलाच ठेवून जे नवीन प्रोग्राम येतात ते कालमर्यादित म्हणून ठेवले जातात, कालावधी दिलेला असतो, तत्पूर्वी त्याची पूर्तता करायची असते. अशा वेळी प्रशिक्षण आपण चालू असतानाच काहीशी त्याच्यात सवलत घेऊन मग शालेय कामकाज पूर्ण करण्याची धडपड, प्रशिक्षण पूर्ण करण्याची धडपड, इथलं जे आपलं लिखित कार्य आहे ते पूर्ण करण्याची धडपड, हे सगळं शिक्षक सांभाळत असताना तारेवरची जरी कसरत झाली तरी त्यास पूर्णपणे न्याय देण्याचा प्रयत्न करत असतात. आणि जे काही राहिलं असेल त्या मार्गदर्शक जी पुस्तिका आहे त्याच्या माध्यमातून त्याचा चांगल्या पद्धतीने अभ्यास करून विद्यार्थ्यांना आपल्याला जे काही द्यायचं आहे, बदलत्या ज्या शिक्षण पद्धती आहेत त्याचा चांगल्या पद्धतीने अभ्यास करून हे जे नवीन आलेलं आहे, म्हणजे बोलण्याच्या पलीकडच्या काही गोष्टी असतात की हळूहळू हे जी शिक्षण पद्धती बदलते आणि शिक्षकाला विद्यार्थ्यांपासून हळूहळू लांब घेऊन जणू काय आपल्याला घेऊन जात आहेत असा विचार केल्यानं, म्हणजे ह्या अभ्यास केल्यानंतर आपल्याला हा विचार लक्षात येतो. म्हणजे मुळात सुलभ म्हणून नवीन शब्द आला आहे, वेगळे शब्द येतात. विद्यार्थ्याला आपल्याकडे एक आजपर्यंत झालेली जी मानसिकता आहे पालकांमध्ये की तो धडा विद्यार्थ्यांपर्यंत पूर्ण वाचन, त्याचं चिंतन, प्रश्नोत्तर, चर्चा, उजळणी हे सगळं झालंच पाहिजे. हे जर झालं नाही तर विद्यार्थी घरी गेल्यानंतर सांगत असतात की हा काही पाठ झाला नाही. त्यामुळे त्या पाठाशी समरूप अशा पद्धतीने आपल्याला अध्यापन करणं, त्याला तशा पद्धतीने वेगवेगळ्या संधी उपलब्ध करून देणे, या सगळ्याचाच विचार आपल्याला करावा लागणार आहे. फार वेळ झाला आहे आपल्याला. या कालावधीमध्ये या तिन्ही मार्गदर्शकांनी अतिशय चांगले अभ्यासू असे मार्गदर्शक आपल्याला लाभले. गिरीश सर खारेपाटण हायस्कूलला अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात. अमोल भंडारे सर स्कॉलरशिपमध्ये ज्यांची मास्टरी आहे अतिशय चांगल्या पद्धतीने ते मार्गदर्शन करतात. आणि सचिन तांबे सरांबद्दलही अनेक गोष्ट गोष्टी आपण ह्या पाच दिवसात आजमावल्या. सचिन तांबे सर ज्या ज्या शाळेमध्ये गेले ते सकाळी जर गेले तर संध्याकाळपर्यंत नॉनस्टॉप ते कितीही मुलं असू देत समोर त्यांना एकत्रित घेऊन चांगल्या पद्धतीनं वेगवेगळे अध्ययन अनुभव देऊन मुलांना आनंदी हे करत असतात. आणि जात असताना त्या शाळेतील त्या मुलांना आणि शिक्षकांनाही असं वाटतं की ही व्यक्ती आपल्या शाळेमध्ये एकदा पुन्हा आली पाहिजे, पुन्हा आली पाहिजे असं काय वाटत राहतं. असं कुठलंही काम असू दे, सामाजिक असू दे किंवा इतर काही असू दे, काही वेळा ते स्वतः फोटो टाकत असतात. ते पंचायत समितीमधील केलेलं वृक्षारोपण असू दे, त्या भागातील केलेलं साफसफाईचं काम असू दे, कोणतंही काम न लाजता करतात. पाच दिवसाच्या अनुभवामध्ये आपण जेवण ज्यावेळेस जेवायला जात होतो बोबाट्यांच्या घरी, स्वतः वाढ व्यवस्थेमध्ये देखील ते होते, सहभागी होत होते आणि नंतर आपण जेवण घेत होते. तर अशा पद्धतीने त्यांचं कामकाज. तर या आपल्याला ह्या प्रशिक्षणासाठी मंडळानं हॉल उपलब्ध उपलब्ध करून दिला आहे, त्यांच्याबद्दलही धन्यवाद देतो. आणि या शाळेच्या मुख्याध्यापिका जावकर मॅडम, त्यांचे सहकारी शिक्षक ज्यांनी या सलग मला वाटतं वीस दिवसाच्या कालावधीमध्ये तालुक्यातील सगळ्या शिक्षकांच्या या प्रशिक्षणाची व्यवस्था इथे चांगली होण्याच्या दृष्टीने विशेष लक्ष दिला. आणि उपस्थित हे सर्व मान्यवर, तुम्ही सर्व प्रशिक्षणार्थी, या या सर्वांना मी पुन्हा म्हणजे आमच्या शिक्षकांना हो, आणि विशेष करून बोभाटे कुटुंब, ज्याने आपल्याला आपल्याला पाच दिवस आणि मागील कालावधीतील सगळ्यांनाच अतिशय उत्कृष्ट पद्धतीने म्हणजे भरपेट जेवण पाहिजे तेवढं आणि चांगल्या प्रतीचं, चांगल्या दर्जाचं, चविष्ट असं जेवण दिलं, त्यांचाही मी आम्ही प्रशिक्षणाच्या प्रशिक्षणार्थींच्या वतीने त्यांनाही धन्यवाद देतो. आणि न माझ्या सर्व शिक्षक बांधवांना नवीन येणारे जे आव्हानं आहेत त्या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी परमेश्वर चांगल्या प्रकारचं आरोग्य देव आणि चांगले आपल्याला
सेवा घडो.
वेळ तर काढावाच लागणार आहे. तर या सगळ्या गोष्टींना शुभेच्छा देतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद सर.